नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी पण मजेत. आणि चला, माझ्या निशा भाग्य लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, भरपूर दिवस गावाकडे जाऊन आलो आणि गावाकडून येऊन पण भरपूर दिवस झाले, तरी आमचे घरातलं म्हणजे थोडा टाईमपास टाईम घरच्या कामाकडे दुर्लक्ष झालं आणि भरपूर असं पेंडिंग मशिनीचं काम माझं राहिलेलं आहे, म्हणजे ब्लाऊज आणि साड्या. तर भरपूर कस्टमर येऊन नाराज होऊन गेले. तर आता मला आज काळजीने त्यांचे करून द्यावं लागणार होतं. तर बघा, आज जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी आज करायचे प्रयत्न करणार होते. आणि बाकी बघा, कितीही कितीही ब्लाऊज आणि साड्यांचे कामं आपण मन लावून उरकवण्याचे कामं केले तरी ते काम पूर्ण होत नाही, कारण एका गिऱ्हाईकाचं दिलं की दुसरं गिऱ्हाईकाचं तयारच असतं. कारण एवढं पण फास्ट ते कामं होत नाही. आपण दिवसातून शिवून शिवून दोन ते तीन ब्लाऊज शिवू शकतो, कारण दिवसभरातनं जे कस्टमर येतात त्यांचं पण मन धरावं लागतं आणि थोडं पाच दहा मिनटं त्यांनासुद्धा वेळ द्यावा लागतो. त्यामुळे सुद्धा वेळ थोडा वेस्ट म्हणजे वायाला जातो. त्यानंतर मग मी साधा मशीन काढून पिको फॉलचं मशीन लावून घेतलेला होता. आणि बघा मैत्रिणींनो, कधीही फॉल पाच ते दहा मिनटं पाण्यात भिजू घालायचा आणि मग थोडे पाच उन्हात ठेवायचे आणि मग इस्त्री करूनच आपण फॉल लावायला घ्यायचे. तर बघा, फॉल खूप छान लागतो. तसं माझे यांना जे फॉल लावायचे होते त्यांना आधीच इस्त्री करून झालेली होती, तरीसुद्धा थोडे विस्कटून गेलेले होते. पण मग परत परत करायला आपल्याला पण तेवढं जमत नाही आणि वेळ पण जातो, बाकी काय नाही. आणि बघा, कुठलेही कामं आपण मन लावून केले ना तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. तसं माझं काही आहे, मी करते टाईमपास, पण मी जर मनाला लावून ठरवून घेतलं तर मला आज एवढं करायचंच आहे तर मी करतेच. बघा, माझे पाच सात साड्या पिकोफॉल करून झालेल्या होत्या. मग मला बोर वाटायला लागलं तर थोडं चहा घ्यावं म्हटलं, कारण मला चहा पिल्याशिवाय मला पुढचे कामं करू वाटत नाही, बोरसुद्धा वाटतं आणि पाहिजे तेवढं कामं करू वाटत नाही. आणि बघा मैत्रिणींनो, मी हे घेतलेलं होतं स्टँड आणि ही जी रिंग लाईट आहे ना ती माझ्याकडनं म्हणजे मला जेव्हा समजत नव्हतं सुरुवातीला मी हे घेतलेलं होतं ऑनलाईन मिशोवरून मागवलेलं होतं, पण ते माझ्याकडनं व्यवस्थित मला लावायला आणि सेटिंग कशी असते म्हणून मला समजलं नसल्यामुळे माझ्याकडनं ते तुटलं. आणि मग आमच्या मिस्टरांनी थोडं जुगाड करून मला ते जॉईंटसुद्धा करून दिलं होतं, पण मला ते जमलं नाही. आणि त्यानंतर बघा, माझी भाग्य दुपारी झोपलेली होती आणि मग तिला जाग आली. उठून आल्यावर ती बघा कशी करत होती.
आणि त्यानंतर मी उगाचच तिचं हे पुढचं हे केस कट केले असं वाटायला लागलं, कारण का तिला चिडचिड होत आहे त्याच्यात आणि मग ती पिन लावूनच ठेवते आणि मग काय फायदा नाही का, उगाचच केसांचं वाटोळं करून घेतलं असं वाटायला लागलं. पण असू द्या, मला आवड होती तर लहान असताना असे केस कट करून मग तिला थोडं वेगवेगळा लुक द्यावा म्हणून, पण काही हरकत नाही, लगेच वाढतातसुद्धा. मग मैत्रिणींनो बघा, भरपूर साडींचा पसारा घरात पडलेला होता, मग मला तोसुद्धा आवरायचा होता. पण म्हटलं आता ही माझी भाग्या झोपेतून उठलेली होती, मग म्हटलं आता ती मला पहिले केस विचरायलाच लावणार, त्यामुळं मग मी तिचं सांगण्याच्या आधीच माझं काम करून घेतलेलं होतं. आणि हे बघा, पुढचे जे कट केलेले केस आहेत ते मी पिन लावून मध्ये व्यवस्थित सेट करून घेते. आणि त्यानंतर बघा, मी एवढ्या साडींना फक्त फॉलच लावून घेतलेले होते, कारण एका दिवसातच सगळं शक्य राहत नाही, कारण हात शिलायला मला एक दिवस लागतो आणि नुसतं खालून जॉईन करून घ्यायला एक दिवस काय, दोन ते तीन साड्या राहिल्या तर आपण सहजच करू शकतो. पण माझ्या या साड्या दोन तीन नव्हत्या, पंधरा ते वीस साड्या आहेत आणि त्यातून मी फक्त दहा साडींचे फॉल आणलेले होते, कारण एका दिवसात तेवढं होत नाही, थोडं थोडं करावं म्हणून मी तेवढेच फॉल आणलेले होते. हे बघा किती साड्या मी आज केलेल्या होत्या, पण मला हातशिलाई करायला थोडा वेळ लागेल, कारण मला जसा टाईम भेटला तसं करते. आणि बघा माझ्याकडनं काय झालं, जी जास्त गरजेची साडी होती तिच्या पिको फॉल करायचा राहिला आणि मी ही साडी ओपन करून बघितलेली नव्हती, मला खूप आवडली म्हणून तुम्हालासुद्धा असं लावून दाखवली. बाकी मी कस्टमरची साडी अंगाला लावून बघत नाही, कारण तसं करणं चुकीचं आहे, कारण आपल्याकडे कुणी भरोशाने साड्या वगैरे देऊन जातं आणि आपण असं खराबा करतो ते मला जमत नाही, त्यामुळं मी कधी तसं करत नाही. पण मला तुम्हाला दाखवायचे होता कलर किती छान आहे म्हणून तर दाखवला. बाकी बघा साड्यांच्या घड्या वगैरे झाले, मग माझे बाहेर कपडे होते ते सुद्धा आणले आणि मग त्यांच्या घड्या घालायच्या होत्या. त्यानंतर घरात भांडी वगैरे लावायचे होते, ते भांडीसुद्धा लावले आणि एका साईडला दूध तापवायला ठेवलं आणि दूध तापवून भांडे लावायला घेतले. दिवस कुठं जातो समजत नाही, फक्त आपल्याला कामं पाहिजे, मग आपला दिवससुद्धा छान जातो आणि सगळंच छान वाटतं. नाहीतर आपल्याला कामं नसले की दिवस जात नाही, मग बोर व्हायला लागतं, कुठं जावं की काय असं वाटतं. त्यानंतर बघा भांडे लावून झालेले होते, मग देवपूजा करून झाली. देवपूजा करून झाल्यावर मग मला लगेच स्वयंपाकाची तयारीसुद्धा होती. माझ्या देवघराच्या बाजूला जी पिशवी लावलेली आहे तिच्यात माझ्या देवाच्या साहित्य ठेवलेलं आहे म्हणून तिथं खिळा आहे, त्यासाठीच मी तिथं लावते. बाकी तिथं छान दिसत नाही, मला कळतं येते, पण आता जागा दुसरीकडे मला करावी लागेल. मग ते त्यानंतर हे बघा मैत्रिणींनो, कणिक मळायला घेतली आणि मला थोड्या चपात्या बनवायच्या होत्या, कारण मला पालकची भाजी बनवायची होती आणि त्या भाजीसोबत मला भातच आवडतो. मग भाजी वगैरे निसून घेतली आणि मग घेतला स्वयंपाक रेडी करून आणि रात्रीच्या टाईम जेवायला बसलो. या जेवायला सगळेजण आणि ताटं वगैरे तयार झालेले आहेत आणि इकडं पिक्चर चालू होता भगतसिंगचा. तसंच आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.